ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अचानक अडचणी वाढायला सुरुवात होते, मग त्या आर्थिक अडचणी असू शकतात, नातेसंबंधांमधल्या अडचणी असू शकतात किंवा त्या व्यक्तीला व्यसन लागतं आणि ते व्यसन सोडता येत नाही, त्यातनं बाहेर पडता येत नाही. अशा वेळेस आरोग्याच्या तक्रारी देखील डोकं वर काढतात आणि वाताचा त्रास प्रामुख्याने जाणवण्याची शक्यता असते या लक्षणांमध्ये आपण जर बघितलं तर. मग वात म्हणजे गॅस होतंय, पित्त होतंय, अपचन होतंय किंवा वाताचे आणखीन काही प्रकार असतील. वायू तत्वाचे ग्रह कोण आहेत? तर वायू तत्वाचे ग्रह आहेत शनी, राहू आणि केतू आणि त्यांच्यामुळे या अडचणी येण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त असते. त्यामुळे हा जर समजा वाताचा त्रास कंट्रोलमध्ये आला तर बऱ्यापैकी माणसाला स्वतःवरती नियंत्रण आणणं देखील जमू शकतं. आपले बाकीचे व्हिडिओ देखील बघा, त्याच्यामध्ये भरपूर उपाय आहेतच. आज एक छोटासा उपाय जो तुम्हाला ऑलरेडी माहिती असेलच, पण सुरुवात करायला हरकत नाही. करायचा असेल रोज सकाळी अनुशापोटी कोमट पाण्यामध्ये गाईचं शुद्ध तूप अर्धा चमचा किंवा एक चमचा आपल्याला झेपेल तसं टाकायचंय आणि ते प्यायचंय. खूप छान फायदा होईल. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.